शहरातील मनपा क्षेत्रात असलेल्या प्रभागात अनेक कामगार स्वच्छता म्हणून कामे करतात. याच कामगारांना नियमानुसार ईपीएफ फंड देण्याची तरतूद आहे. मात्र प्रभाग क्रमांक आठ जोग स्टेडियम मधील स्वच्छता कामगार गेल्या चार वर्षांपासून या योजनेपासून वंचित असल्याने त्रस्त आहे. कंत्राटदाराला संपर्क केला असता तर पैसे न देण्याची एकीकडे धमकी देत आहे, असा आरोप करीत सर्व कामगारांनी मनपा आयुक्तांना निवेदन सादर करून आपली व्यथा स्पष्ट केली आहे.
amravati मनपा हद्दीत येणाऱ्या सर्व प्रभागात शेकडो कामगार सकाळपासून प्रभागातील कचरा काढण्यास तत्पर असतात. याच कामगारांना संबंधित कंत्राटदार वेतन अदा करीत असतो. या स्वच्छता कामगारासाठी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ ही योजना लागू असताना प्रभाग क्रमांक आठ जोग स्टेडियम येथील कामगार गेल्या चार वर्षापासून ई पी एफ योजनेपासून वंचित आहे. यावर अनेकांनी संबंधित कंत्राटदारसह वरिष्ठ पत्रकारांना निवेदन सादर करण्यात आले. मात्र त्याच्या निवेदनाला आतापर्यंत केराची टोपली दाखवण्यात आली. जोग स्टेडियम प्रभागात साफसफाईचे कंत्राट मैत्री सुशिक्षित बेरोजगार संस्थाला मिळाला असून त्याच्या अधीनस्थ साफसफाई करण्यात येते. याच प्रकरणात माहितीच्या आधारात माहिती मिळवली असता संबंधित कंत्राटदाराने भविष्य निर्वाह निधी ई पी एफ योजनेत भ्रष्टाचार केल्याचे दिसून आले. दर महिन्याला मिळणारा लाभ कंत्राटदाराने कामगारांना दिला नसल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. यावर आठ दिवसात चौकशी करून लाभ देण्यात यावा असा आशयाने निवेदन अनेक स्वच्छता कामगारांनी मनपा आयुक्त देविदास पवार यांना देण्यात आले.
माझं नाव राहुल वानखडे. मी जोग स्टेडियम प्रभाग क्रमांक आठ जोग स्टेडियम येथे साफसफाई कामगार म्हणून ड्रायव्हर या पदावर कार्यरत आहोत. मैत्री सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था या समजा पाच वर्षापासून मागील यांचा ठेका होता. यांनी जे पंचावन्न कामगार नियमानं ते पंचावन्न कामगार तर नव्हतेच, पण बाकीचे चाळीस तीस चाळीस कामगार होते त्यांचा अजून P F E S I शासकीय विमा बाकीचे नियम अटी शर्तीनुसार जे बँकेतून पुरावा जोडल्याचा म्हणजे अदा करणे आवश्यक होते अजूनही जोडलेला नाही आहे आणि त्यांचे बिल तसेच निघत गेले आहे. आम्ही सर्व सफाई कामगार आता आयुक्तांना समजा मागे आलतो आम्ही, मेघना वासंग मॅडम होत्या उपायुक्त, पण त्यांनी निर्णय किंवा ठराव करू बा.
तुमचा किती वर्षापासून पी एफ भेटला नाही?
आमचं तीन वर्ष म्हणून झालं, तीन वर्ष झाले मी मी कार्यरत आहो. काही जण चार पाच वर्ष मागं पुढं आहेत, कारण की अस्थायी कामगार असल्यामुळे मागं पुढं होऊ शकते.
तरी अंदाजे किती रुपयाचा तुमचा पी एफ असेल?
पण माझा नव्वद हजार रुपये एक लाख रुपयाच्या दरम्यान निघतो, कारण की जो बारा बारा पर्सेंट आहे किमान वेतननुसार, तर अजून माझे पी एफ नंबर पण नाही निघाला. असे काही कामगार आहेत का ज्याचे पी एफ नंबर निघाले नाही, ज्याचे निघाले त्याचे भरले नाही. म्हणजे ते
काय वाटतं, तुमचा पैसा गेला तरी कुठं असेल?
पैसा ह्या एक तर ठेकेदाराच्या तिजोरीत गेला, एक तर जे संबंधित अधिकारी आहे, संबंधित अधिकारी सुनील चोरपगार, जे एस आय आहे आपले इंगोले सर किंवा त्याच्या सहाय्यक आयुक्त वरिष्ठ अधिकारी, तर त्यांच्यापाशी काही असं झाल्यासारखं भ्रष्टाचार आम्हाला आढळून येते. आणि हाच माहितीचा अधिकार जेव्हा आम्ही टाकला दोन हजार पाचचा अधिनियम अंतर्गत, तेव्हा असं आढळून आले की बा माहितीच्या अधिकारानुसार पी एफ अटीच्या शर्ती जे लावून दिल्या होत्या त्यातलं एकही त्यांनी पूर्ण केल्या नाही आणि कामगाराचं शोषण केलं, अजूनही चालूच आहे. पी एफ समजा बिल निघाल्यावर आम्ही देऊ पी एफ, अजून पी एफ दिला नाही, अजून देणार नाही असंही म्हणते. आता काय करावं आम्ही? याची फसवणूक झाली. आता आम्ही ऐकताच
कोण म्हटलं तुमचा पी एफ देणार नाही बुवा, हे शब्द कोण वापरला?
हे आमचे सचिव म्हणजे जे संस्थेचे अध्यक्ष आहे बिजवे ठेकेदार मेन आमच्या याचे प्रभाग क्रमांक आठ, तसेच प्रभाग क्रमांक अकराचे काही कामगार आले आहे, त्यांचे शोषण असंच झालं आहे. स तेच मैत्री सुशिक्षित बेरोजगार सरकारी संस्था गोलू गेडाम, अध्यक्ष गोलू गेडाम, तसं विलास गेडाम आहे पण गोलू गेडाम आहे, त्यांचे हेच प्रश्न आहेत.
काय ठेकेदाराचं नाव काय? संस्था अध्यक्षाचं नाव काय? बोलू गेला.
शेवटी आम्ही संयुक्त म्हणून यावं बा इथं आयोजन द्या, पण आयुक्त आहे नाही. उपायुक्तांना भेटायला गेलो, ते पण जेवायला गेले, सहाय्यक आरोग्य अधिकारी आहे ते जेवायला गेले. आता आम्ही सध्या इथं उभे आहोत. जर आमचा आठ दिवसात याचा निर्णय लागला नाही तर आम्ही उपोषण किंवा आंदोलन असं करू का जेणेकरून मनपा जे कर्मचारी सर्व जागृत होतील.
ओके,
नमस्कार, मेरा नाम विक्रम राठौड़ है. मैं प्रभाग क्रमांक आठ में सफाई कामगार हूँ, ऑटो ड्राइवर. मैं सर, समस्या हमारी ये है कि हम वहाँ पे चार पाँच साल से काम कर रहे हैं.
क्या समस्या है आपकी?
जो हमारे पुराने ठेकेदार थे अनूप बिजवे भाऊ, ठीक है, तो उन्होंने ना हमारा पी एफ दिए है, ना ई एस I भरे है, ना कुछ. और रूल के हिसाब से ऐसा है कि बगैर पी एफ बगैर ई एस I भरे बिल पास नहीं होते.
धमकी
तो इनके पाँच साल से बिल पास कैसे हुए? पास होने के बाद में जब हम इनको फ़ोन लगाते, पी एफ के बोलते, तो ये बोलते हैं हमारे को कि पी एफ मैं देता नहीं, तुम्हारे से जो बनता वो कर लो, जिसके पास कंप्लेंट करना है कर लो.
कुछ नहीं
क्या लगता है आपको, कहाँ गए होंगे आपके पैसे?
हे
पैसे हमारे बस ठेकेदार के जेब में और जो साहब लोग जिन्होंने बिल पास कराए उनके जेब में.
साहब लोग
कितने जन हैं आप प्रभाग क्रमांक आठ में काम करने वाले?
प्रभाग क्रमांक आठ में पचपन कामगार है पूरे, और प्रभाग क्रमांक जो ग्यारह है हमारे आठ के पास में लगकर, उसमें भी पचपन कामगार है.
पचपन पचपन
टोटल एक सौ दस कामगार उनका इनने पी एफ अटकाया है.
ऐसे कितने कामगारों के पी एफ निकले नहीं अभी तक?
हम्म एक सौ दस कामगार उनके, उसने कुछ कुछ कामगारों के नाम डाला है और कुछ उसके घर के तरफ के कामगारों के नाम डाले हैं.
बाहर
बाहर के डाले. कितने साल से नहीं निकला आपका पी एफ?
मेरा चार साल का पी एफ अटका है और मैं जब पी एफ के लिए फ़ोन लगाता हूँ तो मेरे को बोलते हैं कि तूने एक ही साल काम करा, तूने कुछ काम नहीं करा, ऐसा वैसा जो कुछ भी है.
रेकॉर्डिंग.